नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सतत पित्त होणे, सतत छातीमध्ये जळजळ करणे, तोंडाला आंबट पाणी येणे यावरचे कारणे आणि त्याचे खात्रीशीर असे उपाय. सर्वप्रथम आपण त्याची कारणे पाहूयात. आहार, आपण कशा प्रकारचा आहार घेतो, त्यामध्ये मसाल्याचे पदार्थ, शिळे अन्न, पचण्यास जड असे अन्न. आपण दुसरं कारण पाहूयात, झोप. वेळेवर झोप न घेतल्यास, रात्री उशिरापर्यंत जागरण केल्यास सुद्धा पित्त प्रकोपित होऊन तोंडाला आंबट पाणी येणे, छातीत जळजळ करणे अशा प्रकारचा त्रास होतो. मानसिक बाबी, त्यामध्ये आपण पाहू अधिक चिंता करणे, सतत खूप विचार करणे यामुळे पण हा त्रास होतो. सतत प्रवास करणाऱ्या व्यक्तींना सुद्धा शरीरामधील उष्णता वाढून त्यांना पित्ताचा त्रास जाणवतो. काही लोक सतत काही ना काही कारणास्तव औषधींचे सेवन करीत असतात, तर या औषधांमुळे शरीरामध्ये उष्णता वाढून पण अशा लोकांना पित्ताचा त्रास होतो. छातीत जळजळ होणे, आंबट पाणी येणे असा त्रास होतो. बरेच लोक जेवण केल्यानंतर लगेच निद्रा घेतात, यामुळे सुद्धा पचलेलं खाल्लेलं जे अन्न आहे ते पचन न होऊन त्यामुळे हा त्रास होतो. आणखी एक महत्त्वाचे कारण म्हणजे बऱ्याच लोकांना सकाळी सकाळी शौचास व्यवस्थित साफ होत नाही, त्यामुळे सुद्धा खूप जणांना हा त्रास उद्भवतो. आता आपण या सर्व कारणांवर खात्रीशीर अशा प्रकारचे उपाय पाहू. रात्री झोपण्यापूर्वी मनुके खाणे. दररोज रात्री झोपण्यापूर्वी काही प्रमाणामध्ये मनुके खाल्ल्यास शरीरातील उष्णता कमी होते व पित्ताचा त्रास कमी होतो. दररोज सकाळी प्राणायाम, योगासने हे करणे खूप आवश्यक आहे. यानंसुद्धा छातीतील जळजळ, आंबटपणी हे नियंत्रणात येते. कोणत्याही स्वरूपाचं ताणतणाव न घेता तणावमुक्त जीवन जगणे यानंसुद्धा हा त्रास कमी होतो. ज्या लोकांना शौचाला साफ होत नाही अशा लोकांनी रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा किंवा हरितकी नावाची आयुर्वेदिक औषधं असतात ती घेणे आणि जास्तच त्रास असणाऱ्या लोकांनी अधूनमधून कोमट पाणी प्यावे. या सर्व उपायांमुळे छातीत जळजळ करणे, आंबट पाणी येणे हा त्रास निश्चितच कमी होतो.